दिवस अंधाराची चादर पांघरून काळोखात गडूप होऊ लागला. थोड्याच वेळापूर्वी निरभ्र असलेलं आकाश क्षणात भरून आलं. आकाशात ढगांची दाटी होऊ लागली. विजांचा चमचमाट, ढगांचा गडगडाट आणि सोसाट्याचा वारा. अचानक निसर्गानं घेतलेलं हे रौद्र रूप कोणत्याही भयाण संकटाचे संकेत तर नव्हते? आता ढगांचं पर्यवसान पावसात झालं. निशाच्या मनात विचारांचं काहूर सुरू झालं. पावसाचे टपोरे थेंब ज्या गतीने येऊन जमिनीवर आपटत होते, त्याच गतीने एकामागून एक विचार निशाच्या मनःपटलावर आदळत होते. ती अस्वस्थ झाली. कारण निमिष अजूनही घरी पोहोचला नव्हता. निशाने निमिषला कितीदा तरी कॉल केला, पण त्याचा मोबाईल बंद दाखवत होता. पावसाने अजून जोर पकडला. आता मात्र निशा हताश होऊन दाराच्या बाहेर आली. त्याचा मागमूस कुठे लागतो का हे पाहण्यासाठी त्या अंधारल्या वाटेकडे टक लावून पाहू लागली. बाहेर पावसाचं थैमान, तिच्या मनात विचारांचं थैमान होतं. आज पहिल्यांदा निशा निमिषच्या वाटेकडे डोळे लावून बसली होती. तोच एक चारचाकी वाहन आपल्याच घराच्या दिशेने येत असल्याचं तिला दिसलं. गाडीतून दोन पुरुष पोलीस शिपाई, एक महिला शिपाई अनपेक्षितपणे उभा राहिले. ते तिघेही निशाच्या जवळ आले. आपण मिसेस निमिष सुरोश आहात का? त्यातील महिला शिपाई निशाच्या जवळ येत म्हणाल्या. हो. आपण इथे कसे काय आलात? भयभीत झालेली निशा चाचरत बोलू लागली. बसा गाडीत, सांगते नंतर. गांगरून गेलेली निशा यंत्रवत गाडीत जाऊन बसली. पावसाची रिपरिप थांबली होती. या किर्र अंधारात गाडी वेगाने पुढे जात होती. गाडीत कोणीच कोणाशी बोलत नव्हतं. पण त्या गाडीच्या चाकासारखेच निशाच्या डोक्यातील विचार धावत होते. या शांततेचा भंग करत निशा म्हणाली, कुठे चाललो आपण? काय भानगड आहे? मला सांगा हो. माझा असा जीव टांगणीला नका लावू. तरीही तिच्या प्रश्नाचे उत्तर कोणीच दिले नाही. थोड्याच वेळात गाडी एका मोठ्या हॉस्पिटलसमोर येऊन थांबली. शिपाई महिलेने निशाचा हात घट्ट पकडला. मिसेस निशा, स्वतःला सावरा आणि मी जे सांगते ते ऐका. त्या महिलेने एक दीर्घ सुस्कारा सोडला. तुमच्या पतीचा अपघात झाला आहे आणि त्या अपघातात ते जागेवरच मृत्युमुखी पडले. त्यांना आमच्या टीमने हॉस्पिटलमध्ये आणले, पण त्याआधीच त्यांचा त्यांच्या पाकिटात असलेल्या ओळखपत्रामुळे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचलो. सर्व पोलिसी कारवाई करून आता आपण शव उत्तरीय तपासणीसाठी पाठवू. महिला शिपाई बोलत होत्या आणि निशा निर्विकार चेहऱ्याने, डबडबलेल्या डोळ्यांनी शून्य नजरेने पाहत होती. तिचा तिच्या कानांवर विश्वासच बसत नव्हता. पोलिसांनी एका कागदावर तिची सही घेतली आणि तिला एका ठिकाणी बसवलं. तोच तिच्या पुढून एका स्ट्रेचरवर तिला एक शव दिसलं. ती पटकन खाली बसली. तिने जोराने हंबरडा फोडला. तो निमिषच होता. रक्ताने माखलेला, जिपजीप पडलेला निमिष.
आणि या कोसळलेल्या आभाळाचा भार ती एकटीच पेलत होती. त्या दुःखद क्षणी तिला धीर द्यायला कुणीही नव्हतं. भयाण संकटांचा आवंढा गिळत ती एकटीच पचवत होती. निमिषच्या अपघाताची बातमी हा हा म्हणता म्हणता पूर्ण शहरभर पसरली. त्याचे मित्र, कलीग, नातेवाईक हॉस्पिटलमध्ये जमू लागले. हा प्रसंग बेभान होऊन निशा अनुभवत होती. काय खरं, काय खोटं? थोड्या वेळापूर्वी बोललेले निमिषचे शब्द की आता समोर दिसणारा त्याचा निष्प्राण देह क्षणिक आणि क्षणभंगुर निघाला. ती जमिनीवर आदळणार तोच लगेच तिला कोणीतरी मागून आधार दिला. स्वतःला सावरा. आता निमिष आपल्यात नाही. खूप लांब गेलाय तो आपल्यापासून. कधीही परत न येण्यासाठी. हे सत्य तुम्हाला स्वीकारावंच लागेल. अश्रू भरलेल्या डोळ्यांनी निशाने मागे वळून पाहिले. कोण होता तो? तो होता निमिषचा बिझनेस पार्टनर दीपक. हंबरडा फोडत निशाच्या सासू सुमनबाई आणि नणंद उषाही आल्या. सासऱ्यांची अवस्थाही काही वेगळी नव्हती. सर्वजण आपल्या मनातील कोलाहलासोबत लढत होते. सर्वांवरच दुःखाचा पहाड कोसळला होता. उत्तरीय तपासणीनंतर डेड बॉडी घरी आली. निशाचा आक्रोश आसमंत भेदत होता. तिचा दुःख विलाप पाहून पाषाणालाही पाझर फुटत होता. तिच्या वेदनेचा आवेग पाहून बघणाऱ्यांचेही डोळे पाणावले. साश्रू नयनांनी निमिषच्या पार्थिव देहावर अंतिम संस्कार करण्यात आले. सर्व गर्दी पांगली. जगाचे रहाटगाडगे पुन्हा पूर्ववत चालू लागले. पण निशाचं आयुष्य थांबत गेलं. तिला ना स्वतःचं भान होतं ना बाळाचं. तिला हे बाळच अपशकुनी वाटत होतं. निमिषचं ऐकलं असतं तर? असे अनेक नकारात्मक विचार तिच्या डोक्यात येत होते. सासू, सासरे, नणंद हे सर्व डोळ्यात अंजन घालून निशाची पाळत करत होते. सासूबाईंना कळून चुकलं होतं की ही वेळ स्वतःचं दुःख कुरवाळत बसण्याची नसून निशाच्या पाठीशी खंबीर उभं राहण्याची आहे. तिला मानसिक, भावनिक आधार देण्याची आहे. आपला मुलगा तर परत येणार नाही, पण निशाच्या उदरात वाढणारं निमिषचं बाळ? त्यामुळे सुमनबाईंनी लवकरच स्वतःला सावरलं. रडून रडून निशाच्या डोळ्यातील पाणीही सुकलं होतं. आपल्या देहाचं मुटकुळं करून भावनाविवश होऊन ती कुठेतरी कोपऱ्यात बसून आपली शोधक नजर घरभर भिरभिर फिरवायची. जीवनप्रवासात आपले आपल्या प्रियजनांबरोबर घट्ट ऋणानुबंध जुळतात. तसेच सखोल भावनांनी आपण त्याच्याशी इतके संलग्न होतो की मृत्यू हेच जीवनातील अंतिम सत्य आहे हे आपण पचवूच शकत नाही. आपल्याला पचवता येत नाही. निशाला या दुःखातून बाहेर काढण्याचे हातखंडे कोणाच जवळ नव्हते. म्हणतात ना, काळाने दिलेल्या जखमा काळच बरे करू शकतो. निशाच्या या जखमेवरही काळच मलम होता. वहिनी, सांभाळा स्वतःला. दादा गेला तुम्हाला सोडून कायमचा. आता यापुढचं आयुष्य तुम्हाला होणाऱ्या बाळासाठी जगायचं आहे. येते मी. उषा डबडबलेल्या डोळ्यांनी बोलत होती. उषानेही निरोप घेतला आणि ती तिच्या घरी निघाली. निशा कोणाशीही एकही शब्द बोलत नव्हती. अतृप्त भावनांवर विरक्तीचं पांघरूण घालून निमिषच्या आठवणींना उराशी कवटाळून आपलं एकाकी आयुष्य जगत होती. आणि एके दिवशी निशाने एका गोंडस मुलाला जन्म दिला. सासू सासऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंदाची एक लकीर उमटली. पण निशा? तिला तर कशाचाच आनंद नव्हता.
तिला निमिषची आठवण आली आणि डोळ्यात टचकन पाणी भरून आलं. ती भूतकाळाच्या आठवणीत गढून गेली. उषाच्या समजावण्याने किंवा सासूसासऱ्यांच्या प्रेमाने निशा बाळाकडे लक्ष देऊ लागली. भावनिकदृष्ट्या निशा खूपच कमजोर झाली होती. निमिष भलेही घरात कधी तिच्याशी प्रेमाने वागला नाही, पण त्याचं असणंच तिच्यासाठी जगण्याची उर्मी देत होतं. त्याच्या जाण्याने तिच्या आयुष्यात एक पोकळी निर्माण झाली होती. एकाकी, नीरस जीवन ती आसक्तीपासून दूर दूर होती. फक्त जबाबदारी ठेवून व्यतीत करत.